नमस्कार सर्वांना आणि रामराम मंडळी, राणी व्लॉग या चॅनलमध्ये स्वागत आहे तुमचं. तर आज आहे गुरुवार आणि आज बाजार पण आहे. आज आठवडी बाजार असतो आहे आमच्या इथला. तर आज भाजी आणायला सुद्धा जायचं आहे. तर म्हटलं आधी भाजी किती घावत्या बघायचं, म्हणजे मेथीन ती टाकलेलं आहे, तर कोथिंबीर पण आहे. तर भाजी किती येते ते बघायचं म्हटलं आणि मग त्याच्या अंदाजावर भाजी आणायला येते. तर आमटी पण बनवायची आहे अजून, आमटी बनवून झाली नाही माझी. तर म्हटलं बघून येऊया, तर चला बघूया. तर इथं बघा ही एवढी कोथिंबीर आहे आणि पाऊस लागला होता त्याच्यामुळं थोडे खराब झालेले आहे, कारण पाणी सगळं शेतभर साठलं होतं, त्याच्यामुळं कोथिंबीर कुठे कुठे तरी आलेलं आहे. इकडे वांग्याची रोपं जगलेले आहेत बघा. आणि यातले कोथिंबीर म्हणजे मेथी विकलेले आहे, त्याच्यामुळे मेथी इथे नाही. हे कोथिंबीर आधी टाकली होती, तर ही आधीची कोथिंबीर एवढी आलेली आहे.
तर तुम्हाला आवाज येत असेल तो आवाज आहे कारखान्याचा, कारण कारखाना चालू आहे त्याचा आवाज येतो. तर आवाज येतो भरपूर. संध्याकाळीसुद्धा कारखाना चालू असतोय, कारखाना काय बंद नसतोय. तर इकडं मिरचीची रोपं आहेत बघा, कुठे कुठे तर लावलेली होती ती. आणि इकडं कोथिंबीर पण आहे, कोथिंबीर पण टाकली होती. पण पाऊस जास्त पडला होता आणि पाऊस पडल्यामुळं सगळ्या शेतात पाणी तुंबलं होतं, त्याच्यामुळं आणि मेथी पण म्हणजे खराब झाले आणि कोथिंबीर पण. तर ही तांदळीची भाजी आहे, जी तांदळीची भाजी आहे ती शेतात बिना टाकताच उगवते. आणि ही आहे म्हणजे माठाची भाजी, लाल माठ पण आहे आणि ह्याची पण भाजी आहे, पोकळ्याची पण भाजी आहे. तर जेवढे आता मिळेल तेवढी भाजी सगळी काढणार मी आणि मिक्स भाजी आज करायची. तर मेथीची भाजी अजून म्हणजे एका कोपऱ्यात थोडीशी तिथं उगवली आहे, जास्त काही उगवली नाही, कारण ज्यावेळेला मेथी टाकली होती त्यावेळेला त्यात माती जास्त नव्हती त्याच्यामुळं. तर हे कुठं कुठं तर असे डांब उगवलेले आहेत आणि ह्याच्यात घोळूची सुद्धा भाजी आलेली आहे. तर घोळीच्या भाजीचं गरगटं खूप छान लागतं, तर घोळूची भाजीसुद्धा आहे. आणि इकडं बघा ही वांगी लावलेली आहेत, ही आधी वांगी लावली होती आम्ही, म्हणजे पाऊस पडायच्या आधी. तर एक हे वांग्याचं रोप छान आले, त्याला फुलं पण लागायला लागलं. तर बाकीची वांग्याची रोपं आहेत पण अजून लहान आहेत ती, तर कुठं कुठं उगवली आहेत ती, म्हणजे जेवढी लावलेली तेवढी. आणि इकडं आहेत ह्या वरण्याच्या शेंगा. तर वरण्याच्या शेंगा लागल्या होत्या पण आम्ही तोडल्या नव्हत्या, म्हटलं बाकीच्या आहेत त्या पण थोड्या भरल्या की मग तोडता येत, म्हणजे एका आमटीच्या तरी होत्यात. आणि वांढरं एवढी ताप देतात की काही शेंगासुद्धा ठेवत नाहीत आणि काय नाही. तर हे एका साईडला होतं आणि आम्ही सारखं बाहेर असतोय, त्याच्यामुळं वांढरांनी काही खाल्लं नव्हतं. इकडं पण सुद्धा लागलेलं आहे. तर हे बघा इथं इकडे पण लागलेले आहेत आणि खुटाळ्याचे सुद्धा थोड्या शेंगा आहेत. तर म्हटलं एवढ्या शेंगा तोडून घ्यायच्या म्हणजे एका आमटीला आपलं होतंय. तर इकडे सुद्धा आहेत बघा शेंगा, इथं सुद्धा आहेत इथं. तर म्हटलं बघूया आता किती घावतील तेवढ्या. तर गुरुवारचा आज उपवास असतोय, तर म्हटलं आज तोडायच्या म्हणजे आज संध्याकाळी आमटी करायला येते तिची. तर मी इथं शेंगा तोडून घेत होतो. तर इकडे बघा एक खुटाळ्याचा वेल आहे, तो नारळीच्या वेलावर असं वरती चढलेला आहे आणि ह्याच्या काही शेंगा अजून भरलेल्या नाही. तर दोन तीन खुटाळ्याचं वेल आहेत. वांढरासनी म्हणजे वांढरांच्यापासून सगळं हे करायला लागते, कारण कोण जर घरात नसलं तर वांढरं सगळं खाऊन जातात. तर त्याच्यामुळं तर इकडे पण लागलेल्या बघा शेंगा. आणि ह्या आहेत तुरीच्या शेंगा आणि तुरीच्या शेंगा पण भरपूर लागलेल्या आहेत. तर तुरीच्या शेंगा कोणी कोणी खाल्ल्या असतील तर कमेंटमध्ये नक्की सांगा. तर तुरीच्या शेंगा खायला खूप छान लागतात, त्याची आमटीसुद्धा खूप छान लागते. तर इथं तुरीच्या शेंगा आहेत बघा या, आणि याची आमटी आणि भाजीसुद्धा खूप छान लागते. तर चला भाजी काढून घेऊया, जेवढी मिळेल तेवढी बघूया आता, आणि मग संध्याकाळी तिची भाजी करायची. तर इकडं असं कुठं कुठं भाजी उगवलेली आहे आणि इकडं सुद्धा हा भाजीचा म्हणजे माटाच्या भाजीचा एक डांब उगवला आहे. माटाची भाजीसुद्धा उगवते, तीसुद्धा बिना टाकताच उगवते, पण एकच डांब आता मोठा आला होता. तर म्हटलं त्याची कवळी कवळी पानं काढून घ्यायची, म्हणजे खुडून घेतलं तर नंतर कसं थोड्याने नंतर भाजी घावते, कारण उपडून घेतल्यानंतर मग भाजी काही भेटत नाही, कारण खुडून घेतल्यानंतर मग तिचं डिस आलेलं आपणाला करायला येतं. तर मी भाजी जेवढी म्हणजे बिना पेरताची भाजी उगवली होती त्या ती भाजी मी फक्त करतो, कारण तीन चार भाज्या मिक्स करून जरी खाल्ला तरी काय होत नाही. तर इथं बघा ह्या मिक्स भाज्या सगळ्या मी काढल्या होत्या. ही भात काढून झालं की नंतर आपोआप ही तांदळाची भाजी उगवते. तर फक्त ह्याच वर्षी नाही तर प्रत्येक वर्षी उगवते, आम्ही त्यात काही टाकू अगर न टाकू पण तांदळाची भाजी उगवतेच. तर इथं मी तांदळाची भाजी काढून घेते. इकडे सुद्धा आहेत बघा, तर भरपूर डांब आहेत आणि थोडं जूनसुद्धा आहे. तर जून म्हणजे कवळीच आहे, फक्त बी आलेलं आहे त्याला, तर बी वरचं काढून टाकायचं आणि भाजी छान लागते. तर अशा उगवलेल्या ज्या भाज्या असतात, जे बिना आपण पेरता उगवलेल्या भाज्या असतात त्यांना चव खूप छान लागते. तर इथं माझं हे म्हणजे भाजी काढायचं काम चालू होतं. तर कोथिंबीरही टाकली होती, म्हणजे मेथीबरोबर जर थोडीशी कोथिंबीर टाकली होती, येते का नाही ह्यासाठी बघायसाठी. तर थोडीशी कोथिंबीर आली होती, तर त्यातली थोडी कोथिंबीरही काढून घेतली होती मी, म्हणजे मोठी मोठी जेवढी आली होती ती अजून काढण्याएवढी कोथिंबीर आली नाही. तर म्हटलं थोडीशी काढून घ्यायची, म्हणजे आमटीपुरती तरी होत्या. तर इकडं पात्रीची सुद्धा भाजी आहे बघा. पात्रीची भाजी पावसाळ्यात उगवते, पण शेतात इथं पाणी सारखं असते, त्याच्यामुळं पात्रीची भाजीसुद्धा उगवली होती. पात्रीची भाजी फक्त पावसाळ्यातच खातात, आता कोण खात नाहीत.
पण उगवले आहे इथं, तर त्याच्यासाठी मी दाखवली. तर इथं बघा, इकडंसुद्धा इथं आहे आणि ह्या साईडला सुद्धा एक डांब आहे. तर भरपूर असं पात्रीच्या भाजीतसुद्धा डांब उगवलेले शेतात. तर इकडे बघा, ही भाजी साठली होती. नाही म्हटलं तर सगळी भाजी मिक्स करायची म्हटलं तरी एक भाजी तरी होते. तसं नाही म्हटलं तर आठवड्यातनं एक दोन वेळा भाजी घा मिळतेच आपणाला. तर मेथीची भाजीसुद्धा आहे, पण अजून काढायला आली नाही, कारण उपडली नाही त्यासाठी की पेंड्या तरी बांधता आल्या पाहिजेत, त्याच्यासाठी मग उपडली नव्हती. तर इथं बघा, हे कोथिंबीरीचं कुठं कुठं तर उगवलं आहे. तिकडल्या साईडला आहे कोथिंबीर, पण ती अजून लहान आहे, त्याच्यासाठी उपडली नाही, कारण पेंड्या बांधायला आलं की मग बरं पडते. कारण हे असं बिना पेंडता पेंड्या बांधताना एवढी कोथिंबीर कवळी कोण घेत नाही त्याच्यासाठी. तर ही घरी खाण्यासाठी मी एवढी उपडली होती कोथिंबीर, म्हटलं ते तरी घालता येते तेवढी. कारण कसं आहे की शेतातल्या भाजीला जी चव असते ते काही वेगळीच असते. तर इथं कुठं कुठं तर उगवली होती बघा भाजी. हे असंच आपलं टाकलं होतं, फक्त म्हणजे जास्त ओल होती त्याच्यासाठी.
तरी एवढी कोथिंबीर आणली होती जी आमटीसाठी आणली होती आत्तासाठी. आणि ह्या एवढ्या शेंगातल्या एवढे नाणे निघाले होते. ही एवढी आहे इकडे भाजी. आणि ही काल मी येताना आईकडून बेल वांगी आणली होती, त्यातली दोन आहेत त्यातली. तर आज ही मिक्स भाजी बनवायची. त्याचा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब.